सर, माझे नाव धनसिंग रामसिंग लिंगर, मूळ जिल्हा नाशिक, भरती जिल्हा धुळे. मला लेखीला 95 आहेत, 45 ग्राउंडला आहेत आणि 5 NCC असे टोटल मिळून माझे 145 झाले आणि
म्हणजे तुम्हाला ग्राउंडला किती मार्क आहेत?
45.
45 मार्क आहे. लेखीला?
95.
95. किती झाले? 140 मार्क झाले.
140 आणि 5 NCC.
NCC ला म्हणजे पुरेपूर फायदा घेतला म्हणा की तुम्ही, हा? हा?
मी टॉपर आलो 145.
लक्षात घ्या, कशा पद्धतीने टॉपर येतात ते लक्षात घ्या. हा.
जैन सर, माझं नाव साहिल अकबर शेख, भरती जिल्हा सातारा. मला लेखीला 97 मार्क आहेत सर.
बरं, 97 मार्क आहेत. चांगले.
Yes, sir.
आणि ग्राउंडला कमी असते?
ग्राउंडला 41 मार्क आहेत.
बरं, चांगले मार्क आहेत.
जय हिंद सर, माझं नाव प्रतीक संतोष खारगे, भरती जिल्हा धाराशिव, मूळ जिल्हा पण धाराशिव. मला ग्राउंडला 97 येतं आणि सॉरी, लेखीला 97 येतं आणि ग्राउंडला 41.
बरं, लक्षात घ्या, जे लोक स्वतःच्या जिल्ह्याला भरती होतात ना, ते खरंच खूप नशिबान लोक असतात. आता लक्षात घ्या, आता आपण त्यांनी कशा पद्धतीनं अभ्यास केला याबद्दल आपण विचारू. म्हणजे तुम्ही कशा पद्धतीनं अभ्यास केला? ग्राउंड आणि अभ्यासाचं कसं वेळापत्रक केलं? कसा शेड्यूल बनवला तुम्ही? कारण भरपूर लोक सकाळी प्रॅक्टिस करतात, दुपारी जाऊन झोपी जातात, थकून जातात. तर कशा पद्धतीने वेळेचं मॅनेजमेंट केलं सांगा.
सर, थोडक्यात सांगायचं म्हटलं तर सर, आपण फक्त आपलं काम करत राहायचं सर. जसं की आता लेखीचं आणि ग्राउंडचं व्यवस्थित नियोजन लावायचं आणि दररोज आपण आपलं काम करायचं सर. एक दिवस असा येतो आणि तो आपल्यासाठी असतो सर. आणि ज्या दिवशी जसं की आपलं ग्राउंड असतं किंवा आपला पेपर असतो, त्या दिवशी जाऊन रिलॅक्स, एकदम शांत माइंडने पेपर द्यायचा सर. कारण त्या दिवशी सगळे सूत्र जमून येतात सर. ज्या दिवशी आपल्याला भरती व्हायचं आहे सर, त्या दिवशी सगळी म्हणजे जी नेचर पॉवर आहे सर, ती आपल्याला मदत करते आणि नक्कीच आपला रिझल्ट येतो सर. मी एवढंच सांगू शकतो. आपण आपलं काम करायचं सर.
बरं, तुम्ही भरती होण्याच्या अगोदर, बरं, किती वर्षाची मेहनत आहे तुमची? आज तुम्ही भरती झाला, तुमचं वय किती आहे?
सर, माझं वय 24 आहे. 3 वर्षापासून मी मेहनत करत होतो. त्यात
बरं, जेव्हा तुम्ही सुरुवात केलं तुम्ही, तेव्हा अडचणी काय आल्या?
सर, सुरुवातीला तर पूर्ण ब्लँक असतो माणूस.
हा हा
त्यानंतर सुरुवात केली, अभ्यास करत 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 स्कोअर वगैरे यायचा पहिले तर ते असं, पण मग मला जे माझे मार्गदर्शन होते त्यांनी सांगितलं सर की तू स्कोअर नको चेक करू की तुझा स्कोअर काय तो काय नाही, तू फक्त तुझं काम कर, आपोआप त्याच्यात डेव्हलप होईल. मग मी तसं करत गेलो सर आणि मी हे केलं.
बरं, तुम्ही क्लासेस, अकॅडमी वगैरे काही लावलं का सेल्फ स्टडी केलं?
सर, क्लासेस म्हणजे एक दिशा देण्यासाठी एक लाईट हाऊस लागतो सर, म्हणून मी एक क्लास केला होता धुळ्यातच. हा क्लास.
अकॅडमी वगैरे लावली होती?
नाही सर, अकॅडमी वगैरे नाही लावली.
सेल्फ प्रॅक्टिस घरी गावाकडे?
सेल्फ ग्राउंडवर, गावातच गावात.
बरं, गावामध्ये लोकांचा ग्रुप होता का एकटे प्रॅक्टिस करायची?
सर नाही, गावात ग्रुप होता मुलांचा, सगळ्यांनी व्यवस्थित चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस केली.
बरं, पुस्तकं कोणकोणते वापरले तुम्ही?
सर, रेग्युलरचे आपले बाळासाहेब शिंदे, मोरा वाळंबे, त्यानंतर गणिताचा फास्ट ट्रॅक हे पुस्तकं वाचली.
आणि जीके साठी वगैरे?
जीके साठी करंट आहे आपलं याचं.
कुणाचा?
पुणे नाही का ते.
आता आमच्या इथं परिक्रमा.
परिक्रमा वगैरे, हा त्यात.
परिक्रमाचा पोलीस भरती ठोकळा आहे का ते चालू घडामोडीसाठी आहे?
चालू घडामोडी.
हा, मग ते जीके साठी प्रॉपर कोणतं पुस्तक वापरलं?
सर, जीके सह्याद्रीचा ठोकळा महत्वाचा आहे सर.
जीके साठी सह्याद्रीचा ठोकळा सर. बेस्ट आहे. आणि नाही, रुपनवर, रुपनवर सर.
ते भुतेकर सरचा? रुपनवार सर.
सह्याद्री अकॅडमी, बारामती.
सह्याद्री.
बरं, म्हणजे ते त्यांची स्वतःची अकॅडमी आणि त्यांनी हे केला.
Yes, sir, yes. Yes, sir.
ठोकला. बरं, ठीक आहे.
आणि सर्वात महत्वाचं म्हणजे प्रश्नसंच सर.
हां.
प्रश्नसंच खूप महत्वाचा.
प्रश्नसंच कोणता सोडवला तुम्ही? किती?
नोबेल, के के भुतेकर हेच प्रश्नसंच.
सर, प्रश्नसंच सोडवणं खूप महत्त्वाचं आहे सर.
नोबेलचा के के भुतेकर सरचा आहे का? बरं बरं, मला सांगा, तुम्ही भरती होण्याच्या अगोदर गावाकडे काय काम करत होता?
सर, मी म्हणजे मी BSc आणि आता MSc पहिल्या वर्षाला आहे सर.
अरे वा, चांगली गोष्ट आहे.
म्हणजे मी शिक्षण बी करत होतो.
कारण एवढं चांगलं शिक्षण करून इथे येत नाही कोणी, लक्षात घ्या. हा, कारण BSc करून जर BSc organic inorganic मध्ये केलं तर चांगले पॅकेज आहेत. जे इंजिनियर IT मध्ये सेक्टरमध्ये ते असे पॅकेज आहेत त्यांना.
Yes, sir.
लक्षात घ्या. आता तुम्ही कशा पद्धतीने अभ्यास केला? तुम्ही तुमचं तर रेकॉर्ड खूप चांगला आहे.
जैन सर.
पहिली गोष्ट सांगा, NCC कोणत्या सेक्टरमध्ये केली तुम्ही? एअर विंग मध्ये केली?
नेव्ही. नेव्ही.
नेव्ही मध्ये केली का?
पुण्याला गेली होती सर मी.
हो का? नेव्हल विंग आहे ना तिथे?
हो, नेव्हल विंग.
कारण लक्षात घ्या, भरपूर लोकांना NCC बद्दल माहिती नसते. NCC या तिन्ही विंग आहेत, air wing, water wing, signal wing.
हो.
वॉटर विंग म्हणजे नेव्हीची विंग. एअर विंग कुठे आहे माहिती आहे तुम्हाला? सोनतळ नागपूरला आहे. आणि इन्फंट्री जे आहे आपल्या इतर प्रत्येक जिल्ह्यामध्ये इन्फंट्री आहे. तर लक्षात घ्या, जर तुम्ही नेव्हीमध्ये, एअरफोर्समध्ये, NCC मध्ये सी सर्टिफिकेट चांगल्या ग्रेडनं केलं असेल तर तुम्हाला NCC मध्ये lieutenant, flight officer, naval lieutenant बनण्यासाठी तुम्हाला 33% रिझर्वेशन भेटतं.
कुठली NCC? 5 मार्क तुम्हाला. बरोबर.
माहिती आहे तुम्हाला हे?
हो हो.
बरं, मला सांगा आता तुम्ही NCC तुमचा फायदा झाला, तुम्ही कशा पद्धतीने अभ्यास केला? कारण तुम्ही ग्राउंडलाही टॉप आहे, तुम्ही लेखीलाही टॉप आहे, तर कशा प्रकार तुम्ही शेड्यूल बनवला?
सगळ्यात महत्त्वाचं तर सर, रुटीन आयुष्यात खूप महत्त्वाचं असतं. तुम्ही किती वाजता उठतायत, अभ्यासाला कधी जाताय, झोपता किती वाजता, मोबाईल किती बघतायत, ह्या सगळ्या गोष्टींवर मी निर्बंध लावला होता आणि मी आज इथपर्यंत पोहोचलो.
हां हां बरं, तुमचं दिवसाचा शेड्यूल काय होता?
मी सकाळी 3:50ला उठायचो दररोज. असं मी 8 महिने कंटिन्यू भरती येण्याच्या आधी उठलो आणि नंतर मी फ्रेश होऊन लगेच अभ्यासाला बसायचो. 7-12 अभ्यास करायचो ग्राउंड नंतर आणि नंतर दुपारी 3 तास झोपायचो.
हां हां
परत 4ला ग्राउंडवर जायचो, वॉर्मअप वगैरे करायचो आणि थोडं रिलॅक्समध्ये 8-9 वाजता अभ्यास करायचो आणि 10ला झोपून जायचो. म्हणजे अभ्यास बी करणं आणि रेस्ट घेणं जरुरी आहे.
आता तुम्ही सकाळी 4 वाजता उठणार, मग 4 वाजता उठून किती वाजेपर्यंत अभ्यास करणार?
मी 3:50ला ग्राउंडवर जायचो, तिकडून 5:30ला किंवा 5:45ला येऊन जायचो.
6 पर्यंत का 7 पर्यंत? हां हां
लगेच 15-20 मिनिटात फ्रेश होऊन लगेच लायब्ररीत बसायचो. लगेच 7 वाजता नाश्ता करायचो परत आणि लगेच 12पर्यंत अभ्यास करून जेवण करून लगेच झोपायचो.
बरं, झोपी जायचं, नंतर मग परत 4-5 वाजता ग्राउंडवर मग ग्राउंडवर वापस किती वाजता जायचं, संध्याकाळी किती वाजता जेवण करायचं आणि अभ्यासाला किती वाजता बसायचं?
ग्राउंडवर जायचो. 5 एक वाजता ग्राउंडवर जायचो, 1 तास ग्राउंड करायचो. 6ला घरी आलो, फ्रेश वगैरे होऊन 8 वाजता जेवण करायचो. नंतर जेवण करून परत 9 ते 10 क्वेश्चन पेपर वगैरे सोडवायचो आणि 10, 10:30च्या आत मी झोपून जायचो.
बरं, तुम्ही आठवड्याचा शेड्यूल वगैरे कसं लावला होता ग्राउंडचा? कारण तुम्ही काय तुमची एलिजिबिलिटी असे, तुमचं ग्राउंड चांगलं आहे आणि लेखी चांगलं आहे.
हो, मी तर सुरुवातीला ग्राउंड चांगलंच होतं, पण मी ॲथलेटिक क्लब जॉईन केला होता, जे की रनर मुलं असतात आणि ते खूप चांगल्या प्रकारे पळतात.
हां हां
जे की भरतीची मुलं पळतात पण त्यांच्यापेक्षा एक्स्ट्रा असतात.
हां
तर त्यांच्यासोबत मी प्रॅक्टिस करून चांगले मार्क घेतले 45. आणि मला वाटतं की हे जे माझे मार्क्स आहेत, हे आता जी 23-24ची भरती झाली त्यात ऑल महाराष्ट्र
आवाज नको.
त्यात ऑल महाराष्ट्र फर्स्ट आहे. 145.
ऑल महाराष्ट्रामध्ये?
हो, ऑल महाराष्ट्र.
145 मार्क महाराष्ट्रात कुणाला नाही?
कोणालाच नाही. पोलीस कॉन्स्टेबल ना, चालक वगैरे माहित नाही.
हा, म्हणजे पोलीस कॉन्स्टेबल मध्ये 145 मार्क असणारा महाराष्ट्रामध्ये एकही शिपाई नाही, लक्षात घ्या. म्हणजे महाराष्ट्र टॉपर आहे या मार्काच्या बाबतीत, बरोबर आहे?
हो.
बरं, तुम्ही पुस्तक कोणते वापरले?
तेच भुतेकर सरांचं GS.
Same पुस्तक. म्हणजे GK साठी भुतेकर सर, मराठीसाठी वाळंबे आणि आणि बाळासाहेब शिंदे.
तात्याचा ठोकळा वाचला. मोरा वाळंबे सर आणि प्लस शिंदे सरांचं.
GK साठी तात्या हा, पंढरीनाथ राणे वापरलं.
पंढरीनाथ राणे वापरलं मी मॅथसाठी. आणि त्यांचंच वापरलं मी बुद्धिमत्ता.
बरं, तुम्ही बरं इथं आता किती वर्षाचा अनुभव आहे तुमचा? किती वर्षाला प्रॅक्टिस करत आहात?
मी 2020 पासून प्रॅक्टिस करतोय, जवळजवळ 4.5 वर्ष होत आली. आता आमची ट्रेनिंग पण संपली, आता शेवटचे 4 दिवस बाकी आहेत फक्त. म्हणजे आम्ही जिल्ह्याला जाणार 9 ते 10 जून 2025.
म्हणजे 4.5 वर्ष तुम्ही प्रॅक्टिस केलं आणि तुम्ही महाराष्ट्रामध्ये टॉपर.
हो. हो, माझी तिसरी भरती होती सर.
अरे वा, चांगली गोष्ट आहे. तुमचं